ही घटना होती 11 फेब्रुवारी 1968 सालची. बजेट सत्रावर आधारित अटल बिहारी वाजपेयी यांनी मीटिंग बोलावली होती. मीटिंग सुरू होती तितक्यात सगळ्यांनाच धक्कादायक बातमी मिळाली. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा रेल्वे प्रवासादरम्यान मृत्यू झाला. ही बातमी ऐकताच अटल बिहारी वाजपेयी भर मीटिंगमध्ये धाय मोकलून रडत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात जनसंघावरती दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या रहस्यमय मृत्यूने काही प्रश्न निर्माण केले होते, कारण त्यांचा मृतदेह हा उत्तर प्रदेशमधील मुघलसराय या रेल्वे स्टेशनच्या पटरीवर सापडला होता. त्यांचा खून असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली. भारतीय जनसंघाच्या अध्यक्षांचा खून होणं ही बातमी संपूर्ण देशामध्ये मोठ्या चर्चेचा विषय बनली. तत्कालीन इतिहासात महात्मा गांधींची हत्या झाल्यानंतर भारतात राजकीय खून होण्याची ही सर्वात मोठी घटना मानली गेली. या खुनाच्या विरोधात देशभरामध्ये निदर्शनं झाली. अटलजी स्वतः पंडितजींच्या कुटुंबियांसह त्यांच्या अस्थी गंगेत विसर्जित करण्यासाठी गेले होते. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा खून कुणी केला आणि का केला हे आतापर्यंत एक न उकललेलं गूढ आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय हे एक हिंदुत्ववादी विचारवंत होते. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी हिंदू शब्दाचा अर्थ धर्मानुसार नाही तर भारतीय संस्कृतीच्या रूपात सांगितलेला. त्यांना सगळे पंडितजी म्हणायचे. विद्यार्थी दशेत असतानाच पंडितजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्या संपर्कात आले आणि संघात दाखल झाले. संघाचा प्रचार करत त्यांनी राष्ट्रधर्म नावाचं मासिक काढलं आणि पांचजन्य आणि स्वदेश नावाच्या वृत्तपत्राची स्थापना देखील केली होती. 1951 मध्ये भारतीय जनसंघ पार्टीची स्थापना झाली आणि पंडित दीनदयाल उपाध्याय सक्रिय राजकारणात उतरले. पंडित दीनदयाल उपाध्याय हे भारतीय जनसंघ पार्टीचे सहसंस्थापक आणि पक्षाचे सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. त्यानंतर 1967 साली ते जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले. त्याच्या एकाच वर्षाने म्हणजेच 1968 साली त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूने सगळा देश हादरला होता. झालं काय की बजेट सत्रावर आधारित अटल बिहारी वाजपेयी यांनी मीटिंग बोलावली होती आणि त्याच मीटिंगसाठी दीनदयाल उपाध्याय हे 11 फेब्रुवारी 1968 रोजी संध्याकाळी लखनौवरनं पटण्याला जाण्यासाठी सियालदाह एक्सप्रेसमध्ये बसले. जनसंघ पक्षाचे बिहार प्रांताचे अध्यक्ष अश्विनी कुमार यांच्या सांगण्यावरनं पंडितजींनी या रेल्वेतनं प्रवास करण्याचं नियोजन केलेलं. दिल्लीमध्ये जी मीटिंग आयोजित करण्यात आली होती ती संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पक्षाची भूमिका काय असावी याची चर्चा करण्यासाठी राष्ट्रसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना या बैठकीला जाणं आवश्यक होतं. लखनौवरनं दिल्लीला पोहोचणार होते ते. मध्यरात्री 2 वाजता त्यांची ट्रेन मुघलसरायला पोहोचली आणि सकाळी ही ट्रेन पटण्याला पोहोचली. त्यांना घ्यायला जनसंघाचे नेते कैलासपती मिश्र हे रेल्वे स्टेशनवरती आले होते, पण स्टेशनवरती दीनदयाल उपाध्याय दिसलेच नाही. म्हणून कैलासपती यांनी दीनदयाल यांच्या रिझर्वेशनच्या त्या डब्यामध्ये पाहिलं, तिथंही दीनदयाल उपाध्याय कुठेच दिसले नाही.
पंडितजी परस्पर दिल्लीतल्या त्या बैठकीसाठी निघून गेले असावेत असा कैलासपती यांचा समज झाला आणि तेही मग तिथनं निघून गेले. पण याच दिवशी सकाळी इकडे मुघलसराय रेल्वे स्टेशनच्या पिलर क्रमांक 1276 जवळ एका रेल्वे पटरी दरम्यान एक मृतदेह पडलेला होता. रेल्वे गाड्यांची आवक जावक सुरू होती. आसपास आरडाओरड सुरू झाली. रुळावर पडलेल्या मृतदेहाकडे रेल्वे कर्मचाऱ्यांची नजर गेली. त्यांनी तो मृतदेह उचलून स्टेशनवरती आणला. मग पाहणाऱ्यांची भले मोठी गर्दी जमली. तेवढ्यात तिथून जात असलेल्या एका तरुणाची नजर त्या मृतदेहावरती पडली. तो अगदी ओरडतच, हे तर आमचे पंडितजी आहेत असे म्हटला. किंचाळतच तो टेलिफोन बूथकडे पळाला आणि धापा टाकत म्हटला, लवकर या, आपल्या दीनदयाल पंडितजींचा मृतदेह इथं स्टेशनवरती पडलाय. त्या कर्मचाऱ्याने संघाच्या स्थानिक स्वयंसेवकांना बोलवलं. संघाच्या कार्यकर्त्यांकडनं खात्री झाली की तो मृतदेह पंडित दीनदयाल उपाध्याय यांचाच आहे. थोड्याच वेळात अधिकृतपणे घोषणा करण्यात आली की पंडितजींचा मृत्यू झालाय. त्यांचा मृत्यू कसा झाला याचं रहस्य आजही उलगडलेलं नाहीये. त्याआधी जनसंघाच्याच डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचाही काश्मीरात रहस्यमयरित्या मृत्यू झाला होता. तत्कालीन सरकारने या प्रकरणी चौकशी देखील केलेली, परंतु काहीच उलगडा झाला नाही. पण ज्या पद्धतीने पंडितजींचा मृत्यू झाला, त्यांचा मृतदेह रेल्वे पटरीवरती आढळला आणि त्यामुळे हा मृत्यू घातपातच असावा हे स्पष्टपणे दिसत होतं. त्यांच्या मृत्यूच्या चौकशीला सुरुवात झाली. त्यांच्या हातात 5 रुपयांची नोट देखील होती. त्यांना जौनपूर इथे मध्यरात्री पाहिलं गेलेलं. प्राथमिक तपासातून पोलिसांनी पंडित उपाध्यायांच्या काही गायब झालेल्या वस्तूंचा शोध घेतला तर त्यांना काही पुरावे देखील हाती लागले. त्यांनी संशयित 3 लोकांना ताब्यात घेतलं आणि दीनदयाल उपाध्याय यांच्या सुटकेस, शॉल, कोट आणि त्यांचा अंथरूण असं सगळं सामान त्यांच्याकडनं मिळालं. पंडितजींचा मृत्यू झाल्यानंतरची ही चोरीची घटना होती हे या तपासातून स्पष्ट झालेलं, परंतु दुसरं काहीच पोलिसांच्या हाती लागलेलं नव्हतं. त्यानंतर ही केस CBI कडे सुपूर्द करण्यात आली. त्यांच्या मृत्यूचा तपास CBI ने केला. संशयितांना हत्येच्या आरोपात अटक देखील झाली. चोरी केल्यानंतर दीनदयाल यांना ट्रेनमधून धक्का मारून बाहेर फेकलं असावं असा अंदाज या तपासातून बांधला गेला. पण CBI अंतिम तपासापर्यंत पुराव्याअभावी पोहोचू शकली नाही. चोरीच्या गुन्ह्यात अटक झालेल्या त्या तिघांना पुराव्याअभावी हत्याच्या प्रकरणातून मात्र क्लीन चिट देण्यात आली. मात्र यानंतर पंडितजींची हत्या ही राजकीय कटातून झाली असे आरोप अनेकदा अटल बिहारी वाजपेयी यांच्यावरती झाले होते. त्यांच्या समवेत नानाजी देशमुख देखील या कारस्थानात सामील आहेत असा धडधडीत आरोप या पक्षातून बेदखल झालेले बलराज मोधक यांनी त्यांच्या आत्मचरित्राच्या तिसऱ्या खंडात केलाय. त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी अटल बिहारी वाजपेयी आणि नानाजी देशमुख यांना पक्षातील महत्वाच्या पदांपासून लांब ठेवत बलराज मोधक यांना महत्वाचं पद देऊ केलं होतं, हे त्यांच्या पचनी पडलं नाही आणि म्हणूनच त्यांनी पंडितजींच्या हत्येचा कट रचला आणि भाडोत्री आरोपींकडून हा कट यशस्वी केला असा त्यामध्ये आरोप होता. पण त्यांच्या या आरोपांना कुणीच गांभीर्याने घेतलं नाही.
पंडितजींच्या जाण्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांना जनसंघाचं राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून हे पद देण्यात आलं. त्यांनी 4 वर्ष या पदावरती काम केलं आणि त्यानंतर हे पद त्यांनी लालकृष्ण अडवाणी यांना सुपूर्द केलं होतं. त्यानंतर कानपूरमध्ये पार पाडण्यात आलेल्या अधिवेशनामध्ये बोलताना बलराज मोधक या नेत्याने संघाच्या आर्थिकतेवरती अप्रत्यक्षपणे टीका केली होती. यामुळे त्यांना अडवाणी यांनी पक्षातून बेदखल देखील केलेलं. तेच बलराज मोधक जे खुद्द पक्षाचे संस्थापक होते, तसेच पक्षाचे संविधान लिहिणाऱ्यांमधले एक होते. मोधक यांनी केलेले आरोप त्यांनी पक्षातून हकालपट्टी केल्यानंतरचे होते आणि त्यामुळे ते खरे की खोटे हे स्पष्ट होत नाही. परंतु त्यांनी केलेले आरोप हे काही तर्कांवरून खरेही वाटतात असे दावे केले जातात. जसे की सुब्रमण्यम स्वामी हे मुंबई इथून लोकसभा सदस्य म्हणून निवडून आले असताना मोरारजी देसाई यांच्या सरकारद्वारे दीनदयाल उपाध्याय यांच्या हत्येची पुनर्चौकशी व्हावी असा आग्रह त्यांनी केला होता. परंतु तत्कालीन विदेश मंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यांच्या पदाचा वापर करत या प्रकरणाच्या चौकशीला पुन्हा बंद करण्यात ते यशस्वी झाले होते असंही म्हटलं जातं. परंतु अजून एक धक्कादायक बाब म्हणजे बलराज मोधक यांनी आरोप केलेल्या नानाजी देशमुख यांनीच एकदा नागपूरच्या एका भाषणामध्ये असा उल्लेख केला होता की पंडितजींची हत्या ज्यांनी केली ते फक्त मोहरे आहेत, तर त्यांचा करवता धनी हा वेगळाच असावा, कारण पंडितजींच्या जवळ काही गोपनीय दस्तावेज होते ज्याद्वारे सरकारचा भ्रष्टाचार समोर येण्याची शक्यता होती आणि त्यामुळेच ते कागदपत्रे हाती लागण्यासाठी त्यांची हत्या करण्यात आली असा आरोप त्यांनी त्या दरम्यान केला होता. त्यानंतर देखील एकदा विरोधी पक्षांच्या मागणीवरनं तत्कालीन इंदिरा गांधी सरकारने 1969 मध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या हत्येची पुनर्चौकशी व्हावी यासाठी चौकशी आयोगाची स्थापना करण्यात आली होती. परंतु न्यायमूर्ती चंद्रचूड आयोगाने देखील पंडितजींची हत्या ही चोरीच्या उद्देशाने झाल्याचा निष्कर्ष काढला होता. परंतु या निष्कर्षावरती, या अहवालावरती भाजपच्या नेत्यांचा विश्वास नव्हता. त्यामुळे पंडितजींची हत्या हा नियोजित कट असावा की दरोड्यातील खून असावा याबाबतचं गूढ अजूनही कायम आहे.